हॅलो गाईज, तर आज आपण खेळणार आहे buckshot roulette game. तर ही एक गेम अशी आहे की त्याच्यात एक बंदूक असती आणि त्यांनी तुम्हाला समोरच्याला मारायचं असतं, पण ट्विस्ट असा असतो की काही गोळ्या भरलेल्या असतात, काही गोळ्या रिकाम्या असतात. तर आपण जाणून घेऊया, कारण मला पण एवढं माहीत नाही गेमबद्दल, थोडंसंच माहिती होतं की प्रेडिक्ट करायचं असतात आपल्याला. इथं आपलं नाव लिहायचं आहे, आपण लिहू डॉन, म्हणतात डॉन डॉन, संपला विषय, जिंकलो. इथंच अर्धी गेम जिंकलो आपण. चिकटा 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 चिक, म्युझिक चांगले. हां, तर जी लाल गोळी ती भरलेली गोळी म्हणजे ती बसणार, आणि ज्या निळ्या आहेत त्या रिकाम्या आहेत, त्यांनी काय नाही होणार. हां, तर हा आपला आता गोळ्या आपल्या मिक्स करतोय. तर आता वाटतंय ह्याच्यात काय, तुम्हाला काय वाटतंय ह्याच्यात भरलेली गोळ्या असेल का रिकामी गोळ्या असेल? मला वाटतंय भरलेले असेल, तर त्यालाच मारूया. यस भाई, आपला विषयच खोल आहे रे. पहिलीच गोळी भावाने झालेली आपली. त्याची ते हेल्थ आहेत, त्याची एक हेल्थ आहे. आता दोन्ही रिकामे आहेत, आपल्याला पण माहिती आहे. हां, रिकामे आहेत, आपण स्वतःलाच मारून घेऊया. काय होणार रे का, दोन्ही रिकामे आहेत. आता गेम कळला असेल तुम्हाला, मला काय म्हणायचं आहे. आता 3 लाईव्ह आहेत आणि 2 रिकामे आहेत. तो मिक्स करून गोळ्या कर मिक्स, चल. 3 भरल्यात, 2 रिकामे आहेत. तर मला वाटतंय पहिली गोळी असेल रिकामी असं वाटतंय मला, तर स्वतःलाच मारून घेऊया. हा, आणि ह्याच्यात तुम्ही स्वतःला मारून घेतला तर तुम्हाला परत एकदा डाव असतो. रिकामी भरलेली निघली होती रे शी. म्हणजे आता 2 रिकामे आहेत, 2 भरलेले आहेत, दोघांची एक एक हेल्थ आहे. ही शपथ, मस्ती रे मस्ती नडली. मला वाटलं रिकामी असेल, नाही भरलेली होती पण. यस, मंद कुठला, पण चांगलं आहे, आपण शिकलो, स्वतःची छेल घालवली. कळलं असेल तुम्हाला गेम काय आहे, पण ह्याच्यात अजून ट्विस्ट आहे, ह्याच्यात अजून आपल्याला प्रोडक्ट भेटतात, ते यूज करून आपल्याला कळू शकतं की ह्याच्यात गोळी आत्ता कुठली आहे कुठली नाही. मी तुम्हाला सांगत जाईल, बघत राहा. आणि ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. असे गेम आपण लाईव्हला खेळू तुमच्यासोबत. हां, तर इथं आपल्याला प्रत्येकाला 2-2 वस्तू भेटणार आहेत. हातकडी, हातकडी जर मी त्याला बांधली तर त्याचा पुढचा डाव पण मलाच भेटणार. एक गोळी आहे, एक रिकामी गोळी आहे. तर काय वाटतंय मित्रांनो, दोन्ही त्यालाच मार नाही रे, पण मला वाटतंय पहिली गोळी असेल भरलेली, त्यालाच मारू. हातकडीचा उपयोग करता आला असता. यस, कॉन्फिडन्स पाहिजे रे स्वतःवर, कॉन्फिडन्स. जग जिंकता येतं, हे काय गेम आहे फक्त. जास्ती ज्ञान देतोय वाटतं. <laughs> खरं आहे का नाही पण तुम्ही सांगा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. संपला डाव. आपल्याला हातकडी आहे, अजून काय काय भेटलंय? चाकू भेटलाय. आणि हे काय आहे, एंटर the name God. आणि हे सिगरेट, सिगरेट पिली तर आपली एक हेल्थ वाढती. हां, तर आपल्याला 2 लाईव्ह आहेत आणि 2 रिकामे आहेत.
काय वाटतंय मला? वाटतंय त्याला हातकडे बांधूया. 2 लाईव्ह आणि 2 रिकामे आहेत. हे लक्षात ठेवायला पाहिजे माहिती का, हे लक्षात नाही राहिलं तर मग संपला खेळ. मला वाटतंय भरलेली आहे ही पहिली गोळी, चालू आहे. यस, दुसरी गोळी, त्याचे 2च लाईफ बाकी आहेत फक्त. म्हणजे आता 2 भरल्यात, 2 रिकामे आहेत. काय वाटतंय गाईज, आहे असेल का? मला वाटतंय परत चालू राऊंड असेल मला वाटतंय हा. यस यस भाई, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये बदलायला नाही पाहिजे. भाईने लावले हातकडे आपल्याला. आता किती बाकी आहेत? एक भरलेली आणि 2 रिकामे आहेत ना काहीतरी. आयुष्य त्याने सिगरेट मारली म्हणजे त्याचा अजून एक हेल्थ वाढणार. हे काय वाढली भाई, ठोकतोय. हा रिकामी निघली. शी, चला संपला खेळ. मॅग्निफाईंग ग्लास भेटायला पाहिजे. मॅग्निफाईंग ग्लास शिरा. 3 भरलेले आहेत, 2 रिकामे आहेत. त्यांनी केलं मिक्स. आता आपल्याला त्याला दोनदाच मारायचं आहे फक्त. आपल्याला हातकडे बांधू पहिले त्याला. घे बाळा. आता कॉन्फिडन्सने आपण लावतोय चाकू. कॉन्फिडन्स आहे की मला वाटतंय भरलेले असेल. त्याला उडून टाकू. लो पकडलं कॅच. यस भाऊ, कॉन्फिडन्स. संपला खेळ. दोन्ही हेल्थ गेल्या त्याच्या. डॉन विन्स, डॉन म्हणतात डॉन. आता तिसरा आणि शेवटचा राऊंड आहे. ह्याच्यात जो जिकल तो जिकल. Long last we final showdown baby. हा काय विषय चाललाय? हा काय विषय मला माहित नाहीये, कळन. शोडाऊन शेवटचा फायनल मॅच चालू झालेली आहे. 4 आयटम इच. ओके, म्हणजे आता आपल्याला 4-4 वस्तू भेटणार प्रत्येकी. हातकड्या हातकड्या, हां हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. मस्त भेटलं आपल्याला, काही विषय नाही आहे. 1 2 3 4 5 6 लाईव्ह आहेत. ओके ओके, एक भरलेली आहे, 2 रिकाम्या आहेत. काय वाटतंय असेल का नसेल कॉन्फिडन्स? मला आता शेवटचा राऊंड आहे, मला रिस्क नाही घ्यायची. त्याला हातकडे बांधू. मी आता मॅग्निफाईंग ग्लास यूज नाही करणार. कॉन्फिडन्सने मारू त्याला. पहिलं 2 होईन ते होईन. यस, लक पण आपल्या साथ आहे, काही विषय नाही आहे. आता परत आपलाच डाव आहे, आपण त्याला हातकडी बांधले ना. आता रिकामे आहेत, दोन्ही रिकामे आहेत, स्वतःलाच मारून घेऊ मग आपला डाव.
तर बाबा एक रिकामी तुझ्यावर पण चालवतो, नाराज नको होऊ. बस खुश. दुसरा राऊंड चालू झालाय. हातकडी, हा हे पाहिजे, हे महत्वाचं आहे, बाकीचं नाही एवढं काय महत्वाचं. 1 2 3 4 भरल्यात आणि 4 रिकाम्या आहेत. ओके, मिक्स झालेले आहेत. आता आपण बघू. आता नाही रिस्क घ्यायची मला, कॉन्फिडन्स नको आहे मला. आई रिकामी आहे, म्हणजे ही रिकामी ह्याच्या पुढची भरलेली असेल तर रिकामी आपल्यावर मारू आणि त्याला हातकडे बांधू. पहिली रिकामी आपल्यावर मारू आणि आता त्याला मारू. मला वाटतं ही भरलेली आहे, चालू असेल, असेल चालू आपली लाईफ. यस, त्याच्या किती झाले लाईफ? 4. 4 राहिले त्याच्यात, 2 रिकामे, 2 संपल्यात लाईफ. परत आपलाच आहे. काय असेल, काय वाटतंय, रिकामी असेल का भरलेले असेल? लावायची का परत हातकडी त्याला? संपली ना त्याची हातकडी? मला वाटतं परत हातकडी लावावी. नाही नाही, हातकडी आहे त्याला. आई शपथ, मला वाटतं रिकामी आहे, पाणी पिऊन काढू. भरलेली नसावी, प्लीज प्लीज प्लीज. हा रिकामी रिकामी, एक नंबर. आता आपण बघूया भरलेले का रिकामी. फुल, यस भरलेली. लो पकडलं कॅच. <laughs> खतरनाक गेम चाललेला आहे भाऊ, वन साइड जिंकतोय वाटतं मी. त्याचा डावच येऊन नाही दिला मी. बाईकडं 3-3 मॅग्निफाईंग ग्लास आहे, माझा कचरा करणार होता आता. Very interesting. बाईला हातकडे आता काय कर्माची फळं. सुट्टा बिट्टा मारायला लागलाय भाई. वाढली त्याची हेल्थ, वाढली, 4 झाल्या त्याच्या हेल्थ. त्यांनी बघितलं आहे नाही रिकामी आहे. तो परत मॅग्निफाईंग ग्लासने बघल. मला वाटलंच तो सगळे यूज करणार आता, सगळे यूज करणार, कारण माझी फुल हेल्थ आहे, पूर्णच्या पूर्ण हेल्थ. त्याचे 2च आहेत, 2 का 4 आहेत. आहे म्हणजे त्याच्यात आपल्या 2 लाईफ गेल्या. आलो त्याच्या लेवलला. शिरा एका झटक्यात बघा ना, त्याच्या लेवलला आलो भाई साहब. इंटरेस्टिंग गेम चाललेला आहे. हातकडी बांधलेली आहे परत भाई, सगळे यूज करतोय, सगळे यूज करतोय तो. Very interesting. ऐ शपथ, संपला रे खेळ, संपला.
एकदा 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 मला चान्स भेटू दे फक्त, बास. एकदा चान्स भेटू दे मला, सुट्टा मारू दे. माझ्याकडे 2 सुट्टे आहेत, माझे 2 साक्यात लाईफ वाढू शकते. हां, आता माझाच डाव आहे. पहिला हेल्थ वाढून घेऊ. शपथ किती लाईव्ह होत्या आणि किती रिकामे होत्या ते पण नाही माहिती रे. जाऊ दे, काय का असं ना आपण. ऐ ग, सुट्टा नाही मारू शकत. संपला खेळ. शी, रिकामे आहेत सगळ्या, रिकामे आहेत ना आता. एकच होती, ते लक्षात ठेवायला पाहिजे कुठली भरली कुठली रिकामी किती आहेत. मॅग्निफाईंग ग्लास देणार आहो. मला नाही वाटत आता काय होईल माझं. 3 भरल्यात 2 रिकामे आहेत. 3 भरल्यात 2 रिकामे आहेत. 3 भरल्यात आणि 2 रिकामे आहेत. हे बघू काढून काय विषय. रिकामी निघू दे. हा, रिकामी निघली. आता त्याला हातकडी बांधू आणि हा आता काय पर्यायच नाही आपल्याकडे दुसरा. त्याच्यानंतर परत एकदा चाकू मारू, कारण एक रिकामी आणि 3 भरलेले आहेत आता. ही असेल, यस. त्याच्यानंतर परत एकदा चाकू मारू त्याला. मला वाटतं ही पण भरलेली असेल. आता काय खरं नाही मला वाटतंय. भाऊ शेवट आहे, शेवट शेवट. त्याचा पण गेला, संपला विषय. आता फक्त ही भरलेली असायला पाहिजे रे. हातकडीनं बांधता येते, काय पर्यायच नाहीये दुसरा. असेल ते असेल. आता ही भरलेला असेल तर जिंकलो, रिकामी असेल तर हरलो. प्लीज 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 भरलेला असू दे. यस, जिंकलो. खतरनाक गेम प्ले तुमच्या भाईचा. डॉन डॉन विन्स. कडक. आने दे आने दे रोकडा आने दे. कसं आहे हा, डॉलर मध्ये खेळ आपला, डॉलर मध्ये. तर ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी त्यांनी लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता हे पैसे मी घेऊन चाललोय अनाथ आश्रममध्ये दान करायला. मी एवढा वाईट नाहीये, मी वाईट खेळतो पण सदुपयोग करणार आहे पैशाचा. धन्यवाद बघितल्याबद्दल.